जिल्हा वकील संघाची वार्षिक निवडणूक दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात पार पडली. निवडणुकीसाठी विविध पॅनल्सनी आपले उमेदवार जाहीर केले होते. वकिलांमध्ये या निवडणुकीची चुरस वाढली होती. मतदानासाठी मोठ्या संख्येने वकिलांनी नावनोंदणी केली असून आज शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली.
आमच्याकडे होणाऱ्या ज्या निवडणुका असतात या खरंच बघण्यासारख्या असतात. इतकं सिस्टमॅटिक काम असतं की कोणीही आपल्या कार्यात चुका करत नाही आणि कुठेही आजपर्यंत गेल्या वीस पंचवीस वर्षापासून एकदाही कधी ऑब्जेक्शन आलं नाही किंवा रिकाउंटिंगचा प्रश्न आला नाही. आमचे सगळे जेवढे पण ऑफिसर आहे इतके अनुभव आहेत की इतकं चांगलं काम करतात आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. आणि ह्या वकील आमच्या पूर्ण इलेक्शन जेवढी कमिटी आहे त्यांच्याकडून सगळ्यांना, सर्व उमेदवारांना शुभेच्छा आणि सहकार्याची अपेक्षा आहे.
जिल्हा वकील संघाच्या वार्षिक निवडणुका आज संपन्न होत आहेत. सर्व प्र पदांसाठी एकूण सत्तेचाळीस उमेदवार आहेत आणि तीन हजार तीनशे चौदा मतदार आहेत. दुपारी बारा ते तीन या वेळात मतदान होईल. त्यानंतर मतमोजणी चालू होऊन संध्याकाळपर्यंत निकाल लागेल. सर्वजण सहकार्य करतील अशी आशा आहे. मी जयंत वासडीकर, ॲडव्होकेट.